देवावर विश्वास नक्की ठेवा, त्यावेळी तो माणूस जगतो, त्यावेळी तो माणूस बरा होतो. साप चावल्यानंतर माझ्याकडे या, काय उपचार करतो तुम्हाला मी आता सांगतो. मी डायरेक्ट मंदिरात जाऊन देवाला सांगितलं आता मला माणूस मरत नाही. ते 10-10 मिनिटात करायला पाहिजे, त्याच्यात जास्त मी खोलात जात नाही. विषारी साप चावल्यानंतर त्याच्यावर उपचार. बरेचदा साप जेव्हा चावतो ना माणसाला तेव्हा तो विषारी आहे, बिनविषारी आहे की निमविषारी आहे हे कळतच नाही सामान्य माणसांना. त्यांना साप ओळखता येत नसल्यामुळे त्यांना साप चावल्यानंतर एक वेगळं फिलिंग तयार होतं की मला साप चावला, आता माझं काय खरं नाही. खरं तर ह्यामुळेच माणसं बेशुद्ध होतात किंवा मृत्युमुखी पडण्याच्या जास्त चान्सेस असतात. तुम्ही साप चावल्यानंतर आधी उपचार करा. काय उपचार करा तुम्हाला मी आता सांगतो. जेव्हा साप एखादा चावतो तेव्हा तो साप कुठचा आहे तो साधारण एखादा मोबाईल वगैरे असेल किंवा कोण असेल त्याचा आधी फोटो काढा, नंतर आपल्याला कळेल की तो साप कुठच्या जातीचा आहे. सर्पमित्रांना पाठवून कुठचाही साप जरी चावला ना तुम्हाला माहीत नसेल तर एक हे बघा, आता हाताला चावतो किंवा पायाला चावतो शक्यतो. इथे चावला तर इथे बांधायचं नाही, इथे बांधायचं, ते सुद्धा घट्ट नाही बांधायचं. बांधताना एखादी बोटी कोणाची तरी किंवा आपली आणि दुसऱ्याला बांधा किंवा एखादा पेन किंवा एखादी फणी अशी ठेवा आणि त्यावेळी घट्ट बांधा आणि त्यानंतर ती फणी काढा. असं प्रत्येक वेळी डॉक्टरकडे जाईपर्यंत ते 10-10 मिनिटात करायला पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, हे जे इथे रक्त आहे जर चावलं विष असलं तर इथे जर गेलं ना, इथे जर गेलं नाही, इथे घट्ट बांधून ठेवलं तसंच तर इथे जाणार नाही, इथलं रक्त इथे येणार नाही, हे रक्त इकडे जाणार, पण फ्रेश रक्त इथे न आल्यामुळे हा पॉयझनस आहे, हात हे गँग्रीन होऊन तो काढायला लागू शकतो. त्यामुळे ते कसं करू नका. तसंच पायाला पण मी सांगितल्याप्रमाणे इथे बांधा. प्रथम उपचार आहे ते, पण आपल्याला डॉक्टरकडे जायचंच आहे. हे एवढं लक्षात ठेवा की त्यावेळी लोक देवळात जायची, ते न्हावण वगैरे बुका वगैरे खायची, त्यावेळी अशी सोय नव्हती. काही मांत्रिक होते, मग त्यांच्याकडे नेऊन ठेवायचं. त्यावेळी बिनविषारी साप चावून पण तिथे गेल्यानंतर ते मरत नसेल माणसं, मग ते काय म्हणायचे, बघितलं मग सापान चावल्यामुळे मी हे केलं, आणि कधीतरी मरायचे ते साप विषारी होता म्हणून मरायचे ते. त्याच्यामुळे कोणता साप आहे हे महत्वाचं आहे. त्या साप चावला हे तुम्ही फोटो काढा, त्याच्यानंतर डॉक्टरकडे त्या प्रथम उपचार केल्यानंतर जवळच्या आरोग्य केंद्रात सगळ्या प्रकारची औषधं उपलब्ध असतात, तिथे तुम्हाला ते औषधं दिली जातात. त्याच्यानंतर एक 4 विषारी साप आहेत, नाग, मण्यार, घोणस आणि फुरसं. मण्यार आणि नाग हे जे साप आहेत त्यांचं न्यूरोटॉक्सिस विष असतं आणि घोणस आणि फुरसं हे हिमोटॉक्सिस असतं. त्याच्यात जास्त मी खोलात जात नाही. पण साप चावून कधीच कोण मरत नाही. साप चावल्यानंतर डॉक्टरकडे आपण किती वेळात जातो आणि त्या पेशंटला धीर देतो, त्याच्यावर सगळं डिपेंड असतं. उगाच पेपरमध्ये बातमी येते की अमुक अमुक गावात एकाला साप चावल्यानंतर तो मृत्यू. साप चावून मेला नसेल तर त्याच्यामध्ये जे काय आपलं घडलं, डॉक्टरकडे जाईपर्यंत उशीर झाला, आपण चुकीच्या पद्धतीने औषधं घेतली. आयुर्वेदिक औषधाला मी क्रॉस करत नाही, पण प्रत्येक ह्याला आयुर्वेदिक औषध चालतं असं नाही, कारण का हे डायरेक्ट विष रक्तात गेल्यानंतर रक्ताचा गुठळ्या होणं किंवा रक्त पातळ होणं अशा प्रकारे झाल्यानंतर हृदयाकडे जाणारं रक्त जे थोडं जरी थांबलं किंवा मेंदूकडे जाणं तरी आपल्याला अटॅक येऊन माणूस त्यावेळी मरतो. त्याच्यामुळे तुम्ही असं काही करत राहू नका. देवावर विश्वास नक्की ठेवा.
पण हॉस्पिटलमध्ये जा आणि देवाचा धावा करा. देवाने असं सांगितलं नाही की साप चावल्यानंतर माझ्याकडे या म्हणून, असं कधीच सांगितलं नाही. देवाने जे हॉस्पिटल आणि जे औषधं तयार केली, डॉक्टर तयार केले, हे देवाचेच हे आहेत ना, बरोबर ना? देवाचेच आशीर्वाद आहेत. म्हणून माणसाने माणसासाठी जे काही तयार केलं आहे ते देवाने तयार केलं आहे. तिथे जा तुम्ही. मंदिर म्हणजे मी डायरेक्ट मंदिरात जाऊन देवाला सांगितलं आता मला वाचवा, असं नाही होत. त्याच्यामुळे श्रद्धा नक्की ठेवा, आयुर्वेदावर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. पण अशा वेळी विषाचा विष आहे ना, ते वेगळं आहे. ते त्या विषाने त्या आयुर्वेदाने काय होत नाही. त्याच्यामुळे त्यांना ते इंजेक्शन जे प्रतिसर्पविष, त्याच सापांच्या विषापासून तयार केलेलं औषध इंजेक्शन, ते ज्यावेळी आपण देतो ना शरीरात, त्यावेळी तो माणूस जगतो, त्यावेळी तो माणूस बरा होतो. पण हे लिमिटमध्ये 1-2 तासात घडलं पाहिजे. तुम्ही जर उशीर केलात तर माणूस गतप्राण होणार, मरणार. पण चुकीची बातमी जाणार की साप चावल्यानंतर माणूस मेला म्हणून. त्याच्यामुळे असं करू नका. जर कुणाला साप चावला, चुकून जर असं झालं, त्याला प्रथम उपचार करा आणि डायरेक्ट जवळच्या दवाखान्यात घेऊन जा, माणूस मरत नाही. धन्यवाद.